तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज सौफेर घडामोडी निपाणी चोरट्यांकडून पाच लाख पन्नास हजार किमतीच्या दहा मोटरसायकल जप्त निपाणीच्या शेजारील महाराष्ट्रातील विविध ठिकाणहून दहा दुचाकी चोरणाऱ्या दोन चोरट्यांना अटक करून त्यांच्याकडून पाच लाख त्रेपन्न हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला ही कारवाई बसवेश्वर चौक पोलीस ठाणे निपाणी यांनी केली आहे या प्रकरणी अक्षय राजू शेलार वयवर्ष तेवीस राहणार चेंडा चौका कागल जाहीद जावेद पागवान वय वर्ष वीस राहणार आमटे निपाणी अशी संशयितांची नावे आहेत याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की विजय धोंडीबा पोवार राहणार शिपेवाडी तालुका निपाणी यांनी बसवेश्वर चौक पोलीस ठाण्यात एकोणतीस जानेवारीला रात्री दुचाकी चोरी झाल्याची फिर्याद दिली होती त्यानुसार पोलिसांनी तपासाला गती दिली होती दरम्यान शुक्रवारी सकाळी निपाणी बसस्थानक परिसरात पोलीस गस्त घालत असताना दोन युवक दुचाकीवरून संशयास्पद फिरत असल्याचे दिसून आले त्यांना पोलीस ठाण्यात नेऊन चौकशी केली असता त्यांनी दुचाकी चोरीची कबुली दिली तसेच चिकोडी रोडवरील झाडा झुडपामध्ये लवकून ठेवलेल्या अन्य नऊ मोटरसायकली मिळून आल्या पोलिसांनी त्या सर्व दहा मोटरसायकली अंदाजे एकूण पाच लाख त्रेपन्न हजार रुपये किमतीच्या मोटरसायकली जप्त केल्या आहेत ही कारवाई जिल्हा पोलीस प्रमुख डीवाय एस पी यांच्या मार्गदर्शनाखाली सीपीआय पी आय बी एस तळवार उपनिरीक्षक रमेश कुवार सहायक फौजदार आर जी कुंभार हवालदार एम ए तेरदाळ रामगोंडा पाटील एम आर कांबळे रोहन मतने प्रशांत कुदरी जे पी संगोडी विनोद नावर यांनी कारवाई केली